मुख्यमंत्री अजित पवार यांची परभणी सभा आहे आणि आपला डोर टू डोर प्रचार सुरू आहे, त्याला कसा प्रतिसाद भेटत आहे?
आम्ही आता सर्व ठिकाणी प्रभागात डोर टू डोर प्रचार चालू आहे, तर आम्हाला जनतेकडून फार चांगला प्रतिसाद भेटत आहे. लोक आम्हाला त्यांच्या अडीअडचणी, समस्या सांगत आहेत, जे की गेल्या 8 वर्षामध्ये जे सत्तेवर होते त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. त्यामुळे ह्यावेळेस नक्कीच आमचा विजय होईल हे आम्हाला विश्वास आहे.
प्रभागात अशी कोणत्या कोणत्या मुख्य समस्या आहेत जे आपण डोर टू डोर जात असताना नागरिकांना आपल्याला सांगत आहे?
नेमक्या मूलभूत सुविधाच अजून सर्वांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. रस्ते, नाली, पाणी, लाईट ह्यांचा अजूनही तुटवडा आहेच.
आपल्याला संधी भेटली तर आपण कशा प्रकारे विकास करणार आहात?
नक्कीच आम्हाला संधी भेटली तर आम्ही प्रभागाचा पूर्णपणे विकास करणार आहेत. सध्या आता आपल्या परभणीमध्ये एक फार मन प्रचलित होती की जगात जर्मनी भारतात परभणी, पण आजच्या सद्यस्थितीला जगात जर्मनी आणि भारतात परभणी आहे, पण परभणी धुळीत आहे. जेणेकरून आपण त्याच्यावर मशिनरी धुळीच्या आहेत. आता मोठ्या सिटीमध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेस धूळ सक्शनची मशीन आहे, त्या आपण नक्कीच पुढच्या काळात येईल त्या काळात प्रस्ताव मांडून आणि ते घेऊन त्याच्यावर काम करूयात.
उद्या सभेत
भाजपचे नेते येणाऱ्या महानगरपालिकेवर आमचाच महापौर बसेल, आमची सत्ता येईल असा दावा करत आहेत. काय वाटतं?
नाही, प्रत्येकजण आपला आपला दावा करतायत, पण सद्यस्थिती पाहता राष्ट्रवादीचाच महापौर होईल असं दिसतंय एकंदरीत सगळ्या परभणीची परिस्थिती बघता.
मुख्यमंत्र्यांची 2 दिवसापूर्वी सभा झाली होती, त्यांनी म्हणले की परभणीच्या नेत्यांचा विकास झाला म्हणून परभणी शहराचा विकास झाला नाही, परभणी विकासापासून कोसो दूर आहे.
आता जे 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 काही नेते होते सत्तेवर तेच आज बीजेपी मध्ये आहेत. पक्ष बदलला, कपडे बदलले, पण माणसं तर तेच आहेत ना. काय विकास होणार आहे बीजेपी कडून? नवीन संधी, नव्या चेहऱ्यांना संधी देऊन बघा, विश्वास ठेवा, नक्कीच परभणी शहराचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही.
उद्या अजित पवार यांची जाहीर सभा आहे, काय आवाहन करणार नागरिकांना?
नागरिकांना एकच विनंती आहे की सभेला या सर्वजण दादांचे विचार ऐका. मागच्या राष्ट्रवादीच्या काळामध्येच परभणीची भरपूर काही प्रगती झालेली आहे, अजूनही भरपूर प्रगती होणार आहे. तुम्ही कदाचित ऐकलं असेल, बारामतीच्या बाबतीत अजितदादाचं विशेष लक्ष असतं, तसंच परभणीवरही अजितदादाचं विशेष लक्ष राहणार आहे. सर्वांना एकच नम्र विनंती आहे की उद्याच्या प्रचार सभेला या आणि शब्द चार गोष्टी ऐकून जा दादांच्या, जी की नक्कीच परभणीच्या हिताच्या राहणार आहेत.
मतदारांना काय करणार प्रभागातील आपल्या?
प्रभागातील मतदारांना एकच विनंती आहे की चारीच्या चारी घड्याळाच्या समोरचे बटन दाबून एकदा मतदान करा आणि विश्वास ठेवून बघा की नक्कीच आपला विकास होणारच आहे.
15 जानेवारीला होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही प्रभाग क्रमांक 5 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अतिशय उच्च शिक्षित आणि तरुण तडफदार काम करणारे, जनतेमध्ये 24 तास सेवा करणारे असे उमेदवार दिलेले आहेत. यामध्ये ओबीसी गटातून प्रकाशजी लंजिले हे आमचे ओबीसी पुरुष उमेदवार आहेत. त्याचबरोबर प्रभाग ब मधले सो मंदाकिनी रामेश्वर आवरगण, क मधून सो कुसुम गजानन जोगदंड व ड मधून श्री ऐश्वर्य विजयरावजी वरपुडकर हे आमचे उच्च शिक्षित उमेदवार आहेत. मागील 8 वर्षापासून परभणीचा जो काही विकास रखडलेला आहे तो विकास पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या निवडणुकीमध्ये ताकदीने उतरलेली आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रभाग हा आपला उच्च शिक्षित प्रभाग आणि व्यवस्थितरित्या चांगला प्रभाग आहे, पण मागच्या 8 वर्षामध्ये जे काही उमेदवार निवडून दिले होते त्या उमेदवारांनी प्रभागामध्ये कुठलाही विकास केला नाही किंवा लोकांना उमेदवार कोण आहेत हे सुद्धा माहिती नाही. यामुळेच या प्रभागामध्ये मागच्या उमेदवार प्रचंड नाराजी आहे आणि जे उमेदवार होते मागच्या वेळेस तेच उमेदवार पक्ष बदलून पुन्हा जनतेसमोर आलेले आहेत. उमेदवार तेच पण पक्ष वेगळे आहे. या प्रभागामध्ये प्रभाग 5 मध्ये विशिष्ट पक्षाने हा प्रभाग गृहीत धरलेला आहे. त्यांना माहित आहे की हा प्रभाग आम्हालाच मतदान करते, पण आता जनतेनं ठरवलेले आहे परिवर्तन करायचे आणि ही परिवर्तन करण्यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे प्रभागातील सर्व जनता एकत्रित आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं परभणी शहरामध्ये 65 जागेपैकी 63 उमेदवार उभे केलेले आहेत. युतीमध्ये 8 राष्ट्रवादी तुतारीचे उमेदवार आहेत आणि बाकीचे घड्याळीचे उमेदवार आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये परभणी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच उमेदवार बसणार आहे हे निश्चित आहे. यासाठी मी प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व जनतेला आवाहन करतो की आपण प्रभाग क्रमांक 5 मधील चारही घड्याळीच्या उमेदवाराला निवडून देऊन महापौर जे राष्ट्रवादीचा होणार आहे यामध्ये आपल्या सुद्धा प्रभागाचा वाटा असावा आणि राहिलेला जे काही विकास आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच करण्यात येईल. मी सांगतो, मागच्या 8 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकही नगरसेवक नव्हता प्रभागामध्ये, तरी बी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजयजी बनसोडे जे पालकमंत्री होते त्यांच्या माध्यमातून आमदार राजदादा विटेकर, परभणी शहराचे प्रथम महापौर प्रतापभाई देशमुख यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 5 मध्ये 4.5 कोटी रुपयाचे कामं केलेले आहेत आणि या 4.5 कोटीच्या माध्यमातून आम्ही जो काही विकास आहे तो पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे, तरी पण विकास झालेला नाही. त्या माध्यमातून येणाऱ्या डीपीडीसी मध्ये आम्ही 5 कोटी रुपयाचे कामं प्रस्तावित केलेले आहेत. ही कामे जर करायची असतील आणि आपल्या प्रभागाचा विकास करायचा असेल तर सर्व जनतेला एक नम्र कळकळीची विनंती आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चारही उमेदवाराला घड्याळीच्या समोरील बटन दाबून विजयी करा ही विनंती. जय राष्ट्रवादी.
गेले वयाच्या 18 वर्षापासून मी एक सामाजिक चळवळीमध्ये काम केलं. मी कधीच बघितलं आहे की हा कोण्या जातीचा आहे, हा कोण्या जातीचा आहे. मी एक सामाजिक आणि सर्वसामान्य घरातील कुटुंबातील एक सामान्य मुलगा आहे. मी कधीच विचार केला नाही सर्वांची कामं अडीअडचणीला पोलीस स्टेशन असो, सरकारी दवाखाना असो का कलेक्टर ऑफिसमध्ये काम असो का खेड्यापाड्याचे लोक जरी परभणी शहरामध्ये आले तर त्यांचं मी काम करतो. असंच नाही शहरामध्ये काम करत नाही. शहरामध्ये आज वार्ड क्रमांक 5 मध्ये मी एक सामान्य कुटुंबातील मुलगा असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेशदादा विटेकर आमचे आमदार माननीय प्रतापभैया देशमुख व अजितदादासारखे मोठं नेतृत्व माझ्यासारख्या एक सत्तेतील आज सत्तेमध्ये पार्टी आहे, आज सत्तेतील एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला मला कुठेतरी उमेदवारी देऊन आज वार्ड क्रमांक 5 मध्ये त्यांनी उभं केलं, हे माझ्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि या वार्ड क्रमांक 5 मध्ये मला पहिलेच काम करायची खूप हे आहे, कारण मी एक काम करणारा माझा छंदच आहे. लोकांचं काम करणं आणि अडचणीला जाणं हा माझा छंद आहे आणि तो छंद मला कुठेतरी पूर्ण करण्याचा असा, पण कुठेतरी राजकीय दृष्ट्या मी कमी पडत होतो. मी आंदोलन केले, हे केले, पण त्याचा प्रभाव कुठं अधिकाऱ्यावर याच्यावर पडत नसल्यामुळं मी कुठे एकदा पक्षामध्ये जाऊन व सामाजिक आपल्या मुलांचे सर्वसामान्य गोरगरिबांचे काम मला करण्यासाठी व कोणाच्या अडीअडचणीला काम करण्यासाठी मला राष्ट्रवादी काँग्रेसनं जी जिम्मेदारी दिली मी त्याचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. एवढंच मायबाप जनतेला सांगतो की मी एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे, माझ्या पाठीशी उभे राहून या प्रस्थापित विरुद्ध नॉन प्रस्थापित घराण्याशी माझी झुंज आहे. माझ्या मायबाप जनतेला माझी विनंती आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य व आमच्यासोबत कुठेतरी अन्याय झालेल्या माणसांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व घडीवर मतदान करून आमच्या 9 तरुणांना संधी द्यावी, ही वार्ड क्रमांक 5 मधील मायबाप जनतेला माझी विनंती आहे.